आता नवरी आणि जमी विद्यार्थ्यांना रांगेत सूचना आहे की त्यांनी Thank <laughs> you. सामने <coughs> आह <laughs> सहा it's done it's done

संस्थापक अध्यक्ष साजरा करत आहोत बाबांनी हे लोट या आंबेडकर मध्ये लावलेलं आहे मोरे खूप मोठं योगदान त्यामध्ये आहे मोरेसर म्हणायचे की काळांना तेल माझ्या गोरगरीब कष्टकरी मुलांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी या औरंगाबाद शहरामध्ये मिलिंडपालिकामध्ये कार्यरत असताना औरंगाबाद शहरातील अनेक झोपडपट्ट्यामध्ये त्यांनी व्यवस्थित व्यायाम शिक्षण

सरकारमध्ये हे विष्णू शिक्षण संस्था हे नाचले शिक्षण संस्थेकडे काम सुरू केली आता झाले आणि त्याचा जो आसा चालवण्याचा योग आलेला आहे बाबाच कार्य बाबाचे आठवण बाबाचे शिकवण हे स्वतः आत्मसात करून विद्यार्थ्यांना बाबा नेहमीच सांगायचे की

आजूबाजूच्या परिसरातील मुलं आमच्या शाळेमुळे मोठे होत आहे आणि या माईल तीन ते चार वर्ष आहे आणि म्हणून आज त्यांच्या या स्फोट दिनानिमित्त मध्ये या विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार प्रत्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य करण्याचा आणि माणस ठेवलेला आहे आणि म्हणून छोटे काही तो परंतु हा कार्यक्रम केलेला आहे या कार्यक्रमाला आवंत्रांगला व्यक्त करतो आणि धन्यवाद